जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचं शहर असलेलं नाशिक हे औद्योगिक केंद्र आहे. याचबरोबर नाशिकला धार्मिकदृष्ट्या देखील महत्त्व प्राप्त आहे. नाशिक शहराच्या लोकसंख्येमध्ये दिवसागणिक वाढ होतीये. येत्या काही दिवसात या ठिकाणी नाशिकचा कुंभमेळा देखील पार पडणार आहे. यामुळे प्रस्तावित नाशिक परिक्रमा मार्ग अर्थातच नाशिक रिंग रोड प्रकल्पाच्या कामाला गती देण्यात यावी, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी संबंधित विभागाला दिले आहेत. परिक्रमा मार्ग हा 65.41 किलोमीटर लांबीचा असून 60 मीटर एवढी या मार्गाची रुंदी आहे. त्यासाठी 493 हेक्टर जमिनीची आवश्यकता असून अंदाजित 2604.43 कोटी रुपयांचा यासाठी खर्च येणार आहे. नाशिक परिक्रमा मार्ग प्रकल्पाची सद्यस्थिती सादरीकरण आणि आढावा बैठक मंत्री दादा भुसे यांच्या दालनात नुकतीच पार पडली. नाशिकच्या नागरीकरणात वेगानं वाढ होत असताना मुंबई पुणे मार्गानं होणारी वाहतूक शहरातून जात असल्यामुळे शहरांतर्गत वाहतुकीचे प्रश्न निर्माण होत आहेत. नाशिक शहरातील वर्दळ रस्ते, बाहेरून येणारी वाहतूक व आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याचा होणारा परिणाम पाहता नाशिक शहरामध्ये येणारी सर्व प्रकारची अवजड वाहनं शहराबाहेरून वळवणे आवश्यक आहे. नाशिक शहरातून नाशिक पुणे, नाशिक वलसाड, मुंबई नाशिक, नाशिक मालेगाव हे महत्त्वाचे राष्ट्रीय महामार्ग जोडले जातात. या महामार्गावरील सर्व प्रकारची आंतरराज्य वाहतूक तसे राज्यांतर्गत वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी नाशिक शहरामध्ये येणारी सर्व प्रकारची वाहतूक नाशिक परिक्रमा मार्ग अर्थातच रिंग रोड या जलद निर्गमन मार्गानं वळवणं आवश्यक असल्याचं यावेळी दादा भुसे यांनी स्पष्ट केलं. नाशिकच्या रिंग रोडसाठी विविध पर्याय आखणीचा सविस्तर अभ्यास करून इंडियन रोड काँग्रेसच्या मानांकनानुसार श्रेयस्कर पर्यायी आखणी अंतिम करण्याबाबतची कार्यवाही प्रगतीपथावर असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे. या बैठकीला संबंधित विभागातील अधिकारी, कर्मचारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.